नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Poultry Farm And Industries. आज आपण प्युअर गावरानची ओळख आणि एक फार्मला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे आणि प्युअर गावरान पक्षी ओळखायचा कसा एक तरुण युवा उद्योजकाकडून आपण बघणार आहोत आणि विचारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. कसं चाललंय पोल्ट्री फार्मिंग?
चाललं एक नंबर.
व्यवस्थित.
हो.
अच्छा, तुम्ही प्युअर गावरान हा पक्षी कशासाठी निवडला?
सर
मार्केटमध्ये कावेरी पण होतं, सोनाली पण होतं.
हो सर. पण अ, आता एक म्हण आहे, जुनं ते सोनं. जुने लोकं हे म्हणायचे. आपले आजी, वडील असे म्हणायचे.
बरोबर, तेच खरंच. हो.
पण बॉयलर हे खाण्यापेक्षा गावरान कधीही चांगलं. त्याच्यात बॉयलरला जसे आजार वगैरे असतात किंवा त्यांना चाळीस दिवसामध्ये ते मोठे होतात.
हां हां.
त्यांना हाय प्रोटीन देतात, मल्टीव्हिटॅमिन जास्त प्रमाणात देतात.
बरोबर बरोबर. हो.
ते शरीरासाठी, आपले लिव्हर, किडनीसाठी चांगलं नसतं. ते शरीराला आजार वगैरे पुढं चालून खूप धोका असतो त्याच्यामुळे आपण गावरान निवडलं.
बरोबर, व्यवस्थित.
गावरान कसं अ, आपण ओपन पण सोडतो आणि त्यांना खाद्य किंवा हॉटेल वेस्ट हे वगैरे हे असे गोष्टी आपण त्याला टाकतो. त्याच्यामुळे त्यांना आजार नसतं किंवा थोडंफार आपण प्रयत्न करतो की नैसर्गिक पद्धतीने वाढवायचं.
नैसर्गिक कोंबडी, नैसर्गिक सोन्याच्या कोंबडीसारखं आपण वाढायचं वाढायचं सारखं काम करते.
हो, हो. सोन्याच्या कोंबडीसारखा. हो, हो.
अच्छा, किती कोंबड्या आहे सर आपल्याकडे आता?
सर आता आपल्याकडं चार पाचशे होत्या.
हां हां.
आपण मध्ये काही अ, अडचणमुळे सेल केल्या.
अच्छा.
तर आता सध्या पन्नास आहे, ते पण ब्रूडिंगसाठी किंवा कारण की ओरिजिनल गावरान भेटत नाही.
अच्छा, म्हणजे आपण हे सगळे टोटल पक्षी आपणच बनवतो पूर्ण?
हां, त्याच्यामुळे हो, हो. आपण हो.
तीन चारशे पक्षी आपण बनवले होते, ते कशा प्रकारे बनवले होते आपण?
आपण काही पक्षी आता जास्त प्रमाणात आपण अ, कोंबडी खाली बसू शकत नाही.
अच्छा.
तर काही आपण इन्क्युबेटरद्वारे आणि जास्त प्रमाणात आपण अ, कोंबडी खाली बनवलेले आहे.
अच्छा. जास्त कारण कोंबडी खालून बनवले आपण, म्हणजे जास्त कोंबड्या खुडूक राहत नाही.
हो, हो, हो. असं.
आपण बाकीचे अंडे मशीन मधून बनवून, ते पण ओरिजिनलच राहतात का मग सर?
हो. हो, हो. हो. सर मशीनमध्ये कसं आहे, की जी कोंबडी खाली जी उभं राहते, तेवढंच टेम्परेचर आपण मशीनमध्ये देतो.
हां. अच्छा.
बी तर तेच राहतं. कोंबडी तर गावरान राहणारच.
अच्छा.
पण फक्त त्याच्यात जे अ, उ उभे गरमाटे ते आपण मशीनमध्ये देतो.
ओके ओके. हां.
कोंबडी एक खटी शंभर पन्नास पिल्लं तर काढू शकत नाही.
बरोबर, एकदम बरोबर.
पंधरा वीस हायेस्ट मोठी कोंबडी असली तर पंचवीस, त्याच्यावर तर होऊ नाही शकत.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण मशीनमध्ये शंभर, अ, दीडशे, दोनशे असे काढतो.
जे लागेल तेवढे त्या प्रकारे आपल्या.
लागेल तेवढे.
अच्छा, किती दिवसाचा हॅचिंग पिरियड असतो सर मशीनमध्ये आणि कोंबडीमध्ये?
हां, हां. अ, लगभग सेमच असतं सर.
दोघांचं सेमच आहे, काही डिफरन्स नाही.
हो, सेमच असतो.
फक्त आपण जी कोंबडीची ऊब आहे ती आपण मशीनद्वारे देतो फक्त, बाकी काहीच नाही.
नाही. हो, हो, हो. हां. हो.
बाकी सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहे.
हो. आत आता काही लोकांना काय वाटतं, की मशीनमध्ये काढतो म्हटल्यावर हे गावरान नाही.
अच्छा.
गावरान पण जे बी तर गावरान आहे ना त्याच्यात. खूप हो, अंडे तर गावरान आहे.
बी तर गावरान आहे. हा हा, अंड गावरान आहे फक्त.
फक्त जी ऊब कोंबडी खाली द्यायची ती फक्त मशीनमध्ये देतो असं राहतं.
अच्छा अच्छा.
हो.
तर आता आता आपल्याकडे आता दाखवायला आपल्या कस्टमरला आणि आपले म्हणजे जे फॉलोअर्स आहे, आपल्या जे फॅमिली आहे, आपण त्यांना आपल्याला तुमच्याकडे आता बसवलेले वगैरे एखादी कोंबडी आहे का?
हो, पाहणार. हो. अ, एक एक बसवलेली आहे तिने आता पिल्लं काढले. तिचं पिरियड चालू आहे.
अच्छा, ते आपण बघू शकतो का सर?
हो, बघू शकतो आणि एक आत्ता आज उद्या बसवली आहे.
अच्छा, तिकडं कोंबडी वगैरे बसेल त्याच्यासाठी वेगळं संगोपन वगैरे असतं काही?
हो. हो, हो. हो, त्यांना एक सेपरेट रूम केलेला आहे, त्याच्यात ठेवतो. याच्यात जर ठेवलं तर कोंबडे त्यांना त्रास देतात. मग ते बटत बसत नाही.
अच्छा अच्छा.
उठत त्याच्यावरून.
डिस्टर्ब नको आहे काही गोष्टीचा.
डिस्टर्ब नको. हो, हो.
अच्छा, ते बघू शकतो का आपण?
हो, बघू आपण. हे रूम आहे.
नाही व्हावं म्हणून याच्यात आपण लाईट लाईट ठेवलेली डिस्टर्ब नाही व्हावं म्हणून.
सेपरेट वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. अच्छा.
इकडं. आता आता पिल्लं काढले तर त्याची खोल आपण बाजू काढतो, त्यामुळे त्याला टोचू नये त्याचे पिल्लं. आता हे दोन, हो हो हे दोन फुटणार आहे काय आज उद्या याच्यात पिल्लू निघन आहे पाहिलं, याच्यात पिल्लू निघन आज उद्या, अशा प्रकारे. आणि दुसरे इकडं आज उद्या बसवले आहे आपण, उद्या बसवली, काल बसवले आहे, जास्त डिस्टर्ब नाही करू. हे मोठी खूप पक्षी आहे, त्याच्यामुळे याच्या खाली आपण अठरा एकोणीस असे अंडे टाकले आहे.
आपण खुडूक कोंबडी कशी ओळखतो?
आता खुडूक कोंबडे, आता याला आपण थोडा हात लावला, याच्या अंड्याला हात लावला ते मारायचा प्रयत्न करते किंवा अंडे ओढते. हे पहा अंड्याचे खाले ओढेन ती, हे पहा अंडे, पहा अशा प्रकारे ते अंडे त्याच्या खाली ओढण्याचा प्रयत्न करते आणि आवाज करते, खोर खोर आवाज करते ते.
अच्छा, हो, अच्छा.
हे पहा अशा प्रकारे आपले गावरान पक्षी, कलर वगैरे किती छान आहे. आता यांना जास्त डिस्टर्ब न करता आपण त्यांच्या आईपाशी त्यांना सुखरूप सोडून देऊ.
सर, आपण पक्षी वगैरे विक्री करतोय का?
हो सर, करतो आपण पक्षी वगैरे विक्री करतो. गावरानमध्ये आपण काम करतो तर आपलं पण काम आहे की दुसऱ्या मित्रांना अप्रोच करू गावरानमध्ये काम करण्यासाठी, लोकांना प्युअर द्यायचं आपलं काम आहे.
अच्छा सर, तुम्हाला कॉलेज वगैरे हँडल करून या सगळ्या गोष्टी होतात आहे का?
सर आता <laughs> करावं लागत, आता टाइम काढावा लागत.
अच्छा सर, आपण ओरिजिनल गावरान कशा प्रकारे ओळखतो?
आता तुम्हाला एक पक्षी धरून दाखवतो.
अच्छा. एवढं ऍक्टिव्ह असलेला पक्षी असल्यामुळे त्यांना एक पाच ते दहा मिनिटं कोंबडी धरण्यासाठी लागलेली आहे.
<laughs> आता
एवढा ओरिजिनल गावरान हा पक्षी एवढा ऍक्टिव्ह असतो.
आता आपला हे ओरिजिनल पक्षी आहे. आता तुम्हाला फरक समजत असेल ज्याला पक्षामधले मा-, माहिती आहे, किंवा आपले सर, सर त्याच्यात किती वर्षांनी आहे गायडन्स पण करतात, त्यांना पण माहीत असेल याची चमक. आता याची चमक पहा तुम्ही, चमक एकदम शाईन मारते आणि तसं दुसरे, दुसऱ्याला एवढी शाईन नसतात. आणि याचे पाय, पायचा कलर पिवळा, पिवळा म्हणजे असं घट्ट पिवळा नसतो, ड-, थोडासा लाईट पिवळा असतो. आणि दुसरी गोष्ट, अं, यांचा वजन, वजन यांना एक किलो व्हायला कमीत कमी साडेपाच ते सहा महिने लागत. बाकी दुसरे पक्षी, अं, दो सत्तर दिवसात, एकशे वीस दिवसात, तीन महिन्यात एक किलो त्या होतात. आणि अजून याच्यात आपण बऱ्याच गोष्टी आहे ज्याच्यामुळं आपण ओळखू शकतो की प्युअर गावरान आहे.
अच्छा.
तरी हाती नाही लागत सर, सर मला दहा मिनिटं लागले हाती लावायला.
अच्छा.
<laughs> सर आपल्याकडं अजून तीन चार कोंबड्या खुडूक आहे, पण त्यांचं एक गुणधर्म असा आहे, वेगळा दोन गुणधर्म, जिथं अंडे देते ना तिथंच बसत आहे.
अच्छा
आता मी ब- प्रयत्न केला का ते कोंबड्या उचलून अंड्यावर दुसरी जागा बसावे, हे त्यांची जागा नाही अंड्याची, ते ठिकाणी बसावा जे अंड्याची त्यांची जागा नाही ते नाही बसत, उठून तिथं येते परत.
अच्छा, मग आपल्याला दाखवता येतील का आता आपल्या मित्रांना?
आता हे पहा, हे आता मी बाहेर फेकली ही, हे पहा इथं अंडे खाली, हे अंड्यावर बसलेले, इथं त्यांचे अंडे. आता मी पाच दहा मिनिटांनी हे पहा इथं अंडे दिलेले त्यांनी, त्याच्यावर बसले होते ते. आपण इथं अंडे पहा, अंडे वर राहिले खाली त्याच्या खाली. याला प्युअर गावरानची ओळख राहते किंवा खुडू कोंबडी अशी. आता इथं एक चार पाच पक्षी होते बसलेले, आपण आता त्यांना बाहेर फेकलं किंवा कारण की एकावर एक बसून ते मॉर्टॅलिटी होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला पण थोडं जपावं लागतं. गावरानमध्ये जास्त प्रकार जास्त प्रकारे मॉर्टॅलिटी तर होत नाही, पण आपलं पण थोडं काम आहे की त्याला जपरूप करावे.
सर, आपण या या पक्ष्यांची विक्री वगैरे काय कोणत्या माध्यमातून करतो आपण?
सर आता विक्रीचं असं आहे, तर आपण काय एवढे मोठे नाही का जास्त आपले कॉन्टॅक्ट बिनटॅक्ट नाही, कॉन्टॅक्ट किंवा आपण जास्त मार्केटमध्ये नाही, आपल्याला माहिती नाही. आपले Raj poultry and industries हे आपले मित्र आहे, तर यांच्या थ्रूच आपण विक्री करतो. यांना सांग आपल्याकडे पक्षी असले हो कळवतो, किंवा ऑर्डर आली त्यांच्याकडे जर ऑर्डर आली ते सांगते अशफाक किंवा अशी अशी ऑर्डर आहे, पिल्लं देशील का, जर अवेलेबल असले तर ते सांगतात आहे म्हणून, आपण मग पिल्लं असले तर ऑर्डर घेऊन किंवा अवेलेबल असले हो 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 दोन्ही पण दोन्ही पण हो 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 हो.
तुम्ही पक्षी उपलब्ध झाल्यानंतर त्यांना कळवता का? मोठा पक्षी आणि छोटे चिक्स दोन्ही पण ऑर्डर आपण जशी ऑर्डर येईल त्या हिशोबाने आपण पक्षी उपलब्ध करून देतो.
आता गावरान पक्षी तुम्हाला माहिती आहे, गावरान म्हणजे ॲक्टिव्ह, ॲक्टिव्हनेस, फास्ट. आता तुम्ही पाहिलं मी पक्षी सोडला तर किती फास्ट गेला तो, त्याला धरण्यासाठी आपण एक जुगाड बनवला आहे, हे अशा प्रकारे आपण पाहू शकता.
सर, डायरेक्ट आपण एखादा पक्षी धरून दाखवतो का?
हो हो धरून दाखवतो, पण याचं मेकॅनिझम सांगतो. आपण थोडं फक्त सलाई घेऊन त्याला राऊंड केलेला आहे, वाकवला आहे आणि त्याला पक्ष्यांना इजा होऊ नये म्हणून त्याला चिकट टेप मारले आहे.
अच्छा,
आता इथं भाऊ आहे, ते याच्या थ्रू आपल्याला धरून दाखवून धर भाऊ. अशा प्रकारे आता हे उलटा टाकायचं पण पक्षी आहे आपल्याकडे प्युअर गावरानमध्ये. अशा प्रकारे यांनी आपल्याला खूप सारी हेल्प होते पक्षी धरायला. तर अशा काही जुगाड, हो काही घरगुती जुगाड आपला शेतकरी म्हटल्यावर.
एकदम कमी खर्चात आपण ते जुगाड बनवलेलं आहे. अच्छा, स- शेतकरी म्हटल्यावर सगळ्या प्रकारे जुगाडच.
<laughs> हो हो. ओरिजिनल गावराची एक खासियत असते सर, की ओरिजिनल गावरान खाली बसत नाही. आता आपण घरगुती अशी पाळतो तर ते झाडावर बसतात, खाली बसत नाही. गावरानची एक खासियत आहे, त्यासाठी आपण त्यांना सर्व नैसर्गिक हे करावं म्हणून रात्री आपण तो बाहेर सोडू शकत नाही. आता जनावर आहे, शेत शेत शेतकरी म्हणल्यावर शेतात जनावर आहे, बिबट्या आहे, वाघ आहे, कुत्रे आहे, मांजर आहे, हे इजा करू शकते त्यांना.
बरोबर. अच्छा,
त्यासाठी आपण हे बांबूचं सेटअप केलं, वर बांबू बांधले त्याच्यावर पक्षी आहे. पहा रात्री एक पण पक्षी तुम्हाला खाली दिसणार नाही. आपण रात्री जर व्हिजिट केली तर एक बी पक्षी खाली बसणार नाही, सारे पक्षी वर बसतात त्याच्यावर. अशा प्रकारे हे सारा सेटअप आहे.
आणि सर आपण म्हणतो की गावरान पक्षी आजारी ओळखायचा कसा? आता जर पक्षी रात्रीला एक व्हिजिट मारायची शेडवर, जर पक्षी खाली जर बसलेला असला, समजायचे वीक आहे, वीक पक्षी तर वर उडून बसू शकत नाही, याची हाईट आहे पाच सहा फूट, तर वर बसू शकत नाही, तर ते वीक पक्षी खालीच बसतो. तर आपण त्याच्यावर एवढ्यामध्ये आपण सापडू नाही शकत ना कोणता आजारी आहे. जे खाली असतं पक्षी त्याच्यावर आपण अं, उपचार करू शकतो त्याला.
व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा पैसा लागत नाही, लागते ती फक्त जिद्द. ती आज आपल्या सरांकडे आहे. ते कॉलेज, जॉब वगैरे सगळ्या गोष्टी करून प्युअर गावरान पक्ष्यांचा व्यवसाय करतात ते. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पक्षी, गावरान पक्षी, प्युअर गावरान पक्षी लागत असेल तर खाली लिंकवर नंबर देतोय, लिंक पण देतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करा पक्षी ऑर्डर करण्यासाठी, बुकिंग करण्यासाठी. शंभर टक्के प्युअर गावरान पक्षी तुम्हाला सरांकडे भेटून जातील.